हा बघा मित्रांनो, एक नंबर पूर्ण सरग्याने पूर्ण डोल भरली आहे. हे बघा खतरनाक सरगा भेटला आहे. येऊ दे येऊ दे येऊ दे, उचल खरं. अरे एक नंबर मित्रांनो, बघा पूर्ण सरगाने हलव्याने डोल भरली आहे, खतरनाक सरगा बघा कसला भेटलाय मित्रांनो. एक नंबर मित्रांनो सरगा भेटलाय आहे, खतरनाक. हा बघा सरगा, सरगा, सरग्याची लॉटरी, सुपर सरगा, सरगा आणि हलवा. बापरे एक नंबर पापलेट, असली सरग्याची लॉटरी लागली बघा, एक नंबर. संपूर्ण सरग्याने डोल भरली आहे. इकडे इकडे तू, संपूर्ण सरग्याने डोल भरले, मोठ्या मोठ्या साईजच्या paplet भेटले आहेत मित्रांनो, खतरनाक साईज बघा, साईज जम्बो साईज, एक नंबर साईज भेटली आहे. नमस्कार मित्रांनो, मी यश तवी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो आज आलोय आपण खोल समुद्रामध्ये पापलेटची मासेमारी करायला आणि आजच्या दिवसामध्ये आपल्याला काय मावरा मिळणार आहे पापलेटचे याची इन्फॉर्मेशन तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर पाठीमागे पहिले आपल्याला डोल टाकायची आहे आणि डोल टाकल्याच्या नंतर थोड्या वेळाने आपल्याला ती डोल उचलायची आहे आणि बघायची आहे आपल्याला काय नेमका मावरा मिळतोय तो. तर चला पहिले आपण डोल टाकून घेऊया पाठीमागे. आता ना आपण डोल लावायला सुरुवात केली आहे.
जाम बाहेर जाते.
भावा काढा, टाका, चैन लावायला आता सुरुवात केली आहे. उठव ना, ते मांस आलेला हो जवळ, हो त्याने टाकताय. हे बघा आता आपली डोल आहे ना इकडे लावून झालेली आहे या साईडला, इकडे डोल आहे ना आपली लावून झाली आहे.
डोल आहे ना आता लावून झाली आपली या साईडला. आणि मित्रांनो तुम्ही बघितलात आपली पहिली जी डोल आहे ना ती लावून झालेली आहे. इकडे पाठीमागे पाट देखील सोडलेले आहेत. तर आता पहिली डोल लावून घेतली आहे आणि पहिल्या डोलला आपल्याला काय मावरा मिळते ते तुम्हाला थोड्या वेळानंतर दाखवणार आहे. आणि या साईडून ना तुम्ही बघत असाल पाठीमागून इकडे इंचामधून दोर सोडतायत. म्हणजे जो पापलेटच्या मासे मारला ना जो पाट असतात ना खालती जाण्यासाठी दोर असतो, तो दोर आपल्याला मार्किंगद्वारे सोडायला लागतो. तर आजच्या दिवसामध्ये बघूया आपल्याला किती paplet मिळतात आहेत ती. आता ना आपण डोल आहे ना ओढायला सुरुवात केली. पहिली डोल इकडे इंचामध्ये दोर येतोय, पाठीमागे आता पाट येतील. पाट आल्याच्या नंतर आपल्याला पाठीमागे ओढायला घ्यायचं आहे. आणि साईडला इकडे बोट आहे ना ती पण fishing करते आपल्या इकडे साईडला. जरा पाठीमागे ना पहिले आपली डोल उचलूया जाऊन. डोल ओढायला आता सुरुवात केली आपण आहे. ठीक आहे, या साईडून चेन ओढते, त्या साईड आपलं गोले ओढायचे आहेत वरचे. हेटी साईड आहे ना वरती आली आहे. आणि आता आहे ना आपण डोल ओढायला सुरुवात केली आहे. दोन्ही साईड वरती आल्यात आहेत. डोल ओढायला सुरुवात केली आपण. आता बघूया आपल्याला काय मावरा आहे तो मुंड्यामध्ये समजेलच.
कसं दिसते का नाही
डोल ओढायला घेतली आपण आणि बघूया आता आतमध्ये आपल्याला काय नेमका समजेल मुंड्याच्या आतमध्ये.
काय रे?
हे इकडे तवरी लागल्यात आहेत, बारक्या तवरी आहेत ना त्या लागल्यात आहेत. हे बघा बारक्या तवऱ्या लागल्यात पहिले. बघा, छोटे सुरमई आहे. हे इथे पण एक आहे. बघूया आता पुढे नेऊन बघायचं आपल्याला मावरा काय आहे तो नेमका. पुढे जाऊन बघूया आपण मावरा काय आहे. चला मावऱ्याचा वजा तर पुढे घेऊया आणि बघूया काय आहे मावरा. अरे एक नंबर आहे बघा, पूर्ण सरगा भरलाय आहे.
हो, तू कशा इथे राहतो? हे काय इथेच सगळे जण राहतात.
हा बघा मित्रांनो, एक नंबर पूर्ण सरग्याने पूर्ण डोल भरली आहे. हे बघा खतरनाक सरगा भेटलाय आहे. येऊ दे येऊ दे येऊ दे, उचल खरं. अरे एक नंबर मित्रांनो, बघा पूर्ण सरगाने हलव्याने डोल भरली आहे, खतरनाक सरगा बघा कसला भेटलाय मित्रांनो. एक नंबर मित्रांनो सरगा भेटलाय आहे खतरनाक. आज का सरगा कसा आहे, एकदम साईज चांगली आहे ना, साईज चांगली आहे बघा.
साईड चांगले,
सरगा बघा कसला भेटलाय आहे.
हलवा पण आहे, सरगा पण आहे,
हलवा आणि सरगा आहे ना, दोन्ही आहेत ना.
दोन्ही आहे.
हे बघा हलवा आणि सरगा तुम्हाला दाखवतो ओतल्याच्या नंतर आता कसला म्हणजे वजा भरलाय ना सरग्याने, दाखवतो तुम्हाला. आपण आहे ना आता दुसरी डोल पण टाकायला जातोय आहे आणि पहिले सरगा ओतून घेतो आपण आहे. सरगा बघा कसला भेटलाय, बंपर एकदम, काम खतरनाक झाला एकदम आहे सरग्याने. हा बघा सरगा, सरगा सरग्याची लॉटरी, सुपर सरगा, सरगा आणि हलवा, बापरे एक नंबर paplet. असली सरग्याची लॉटरी लागली बघा, एक नंबर. संपूर्ण सरग्याने डोल भरली आहे. इकडे इकडे तू, संपूर्ण सरग्याने डोल भरले, मोठ्या मोठ्या साईजच्या paplet भेटले आहेत मित्रांनो, खतरनाक साईज बघा, साईज जम्बो साईज, एक नंबर साईज भेटली आहे. मोठा मोठा सरगा भेटलाय आहे. हे बघा इकडे शॉर्टिंग करायला बसतोय मावरा आणि या जालीमध्ये आता paplet काढतोय. बघूया किती paplet निघतो आपल्याला समजेलच ना. सर्व एकत्र काढ हो. आणि बघा सगळं शॉर्टिंग करायला बसतोय. बघूया शॉर्टिंग केल्यानंतर दाखवतो किती paplet निघाले, ते किती झाले निघतोय तो शॉर्टिंग करून. इकडे मावरा आपला शॉर्टिंगच करतोय आहे. आणि आपल्याला paplet किती भेटले बघा. ही जाली पूर्ण भरली, पूर्ण जाली भरून paplet भेटली आहे. आणि या साईडला इकडे मावरा शॉर्टिंग करतोय, ही अजून एक जाली ही भरली आहे. 15 किलोचे दोन मोठ्या मोठ्या जाल्या भरल्यात आहेत. 15 किलोचे दोन जाल्या भरून आपल्याला paplet मिळाली आहे. पापलेटची साईज पण बघा असली मोठी मोठी आहे, मस्त मोठे मोठ्या साईजचे paplet भेटलेले आहेत. एका डोलीला आपल्याला एवढे paplet भेटलेले आहेत,
पसरलाय.
जबरदस्त paplet मिळाले बघा.
तर दोन जालीवर आपल्याला paplet मिळाले आहेत. दोन जाली, ही एक जाली भेटली आहे फुल भरून आणि या साईडची एक जाली फुल भरून निघाली आहे. तर मित्रांनो, आपल्याला ना दोन जाली आहे ना पापड भेटली आहे, मोठ्या दोन जाली भरून. आणि ते सरग्याची साईज पण एक नंबर खतरनाक आहे. तर मित्रांनो, आपण बघितलं, आपण गेलेलो पापलेटची मासेमारी करायला आणि paplet आहेत ना आपल्याला एका डोलीमध्ये ना जबरदस्त अशी paplet मिळाली. पूर्ण लॉटरीच लागली पापलेटची. पूर्ण दोन जाल्या भरून आहे ना paplet मिळाली. नाही नाही करून आपले 30 ते 40 किलो paplet मिळाली. आणि तुम्हाला दाखवले कशा पद्धतीने paplet मासेमारी केली जाते ती. आणि आपण आहे ना दुसरी डोल पण टाकणार होतो, पण दुसरी डोल टाकताना ना खूप आहे ना वातावरण खराब झालं. मगाशी बघितलं, पहिल्या डोल टाकताना आपलं वातावरण पूर्ण क्लिअर होतं आणि नंतर जो पाऊस यायला सुरुवात झाली ना, जबरदस्त पाऊस यायला सुरुवात झाली. आणि आता आपण बंदरामध्ये आलो आहे आणि तुम्हाला दाखवतो क्लायमेट आहे ना पूर्ण खराब झाला, नाही तर आपण दुसरी डोल पण टाकणार होतो. बघा इकडे सर्व आपल्या बोटी आहेत गावातल्या आणि वातावरण बघ पूर्ण खराब आहे, पावसाचं वातावरण आहे पूर्ण. आणि हे पूर्ण आपलं बंदर हे बघा. तर मित्रांनो बघितलं पूर्ण वातावरण खराब झालं, त्यामुळे ना आपण पापलेटची पहिली डोल उचलली आणि नंतर मग घरचा रस्ता घेतला आपण. कारण का माहिती आहे, वातावरण खराब असल्यानं रिस्क घेऊन चालत नाही, का बोटीला काही होऊ शकतं, कारण मोठे वादळी वारे देखील सुटतात पाऊस असल्यामुळे. तर आपण बंदरामध्ये आलो त्यामुळे. तर मित्रांनो बघितलं तर आपल्या पहिल्या डोलीला जबरदस्त असे paplet मिळाले आणि लॉटरीच लागली. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडली काय? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशा नवीन नवीन भन्नाट व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोहोचत राहण्याचा प्रयत्न करेन. तर चला मिळतो आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.